नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण I T I म्हणजे महाराष्ट्र शासनाचा कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय महाराष्ट्र शासनाद्वारे जी भरती प्रक्रिया राबवली जाते, I T I शिक्षण दिलं जातं. मग त्याच्यामध्ये मुलींसाठी आणि मुलांसाठी असे विविध वेगवेगळे ट्रेड म्हणजे विविध श कौशल्य शिकवलं जातं आणि त्याच्यानंतर जे ट्रेड घेऊन म्हणजे ते शिक्षण घेऊन ते येणाऱ्या काळामध्ये कंपन्यामध्ये मोठमोठ्या एम एन सीजमध्ये कंपन्यामध्ये किंवा मग स्वतःच्या बिझनेसमध्ये ग्रोथ करू शकतात. नवीन सरकारी नोकरीमध्ये पण ते जाण्यासाठी इथं पात्र ठरतात. तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील ऑगस्ट दोन हजार चोवीस सत्रासाठी प्रवेश सूचना ज्या आहेत तर त्या आलेल्या आहेत. जे इच्छुक उमेदवार आहेत तर दहावीनंतर डायरेक्ट I T आयला जाणारे जाण्यासाठी इच्छुक असणारे, तसेच बारावीनंतर डायरेक्ट I T आयला जाणारे इच्छुक असणारे उमेदवार या सर्वांसाठी ही खूप महत्त्वाची आणि खूप इम्पॉर्टंट अशी माहिती मी घेऊन आलेली आहे. तर I T आयमध्ये मुलांसाठी जे वेगवेगळे ट्रेड असतात ते मी जनरल सांगते तुम्हाला की प्लंबर असतं, वायरमन असतं, स्टेनोग्राफर असतं, फिटर असतं, वेल्डर असतं, असे विविध कोर्सेस असतात. जसे की वेल्डिंगच्या संदर्भातले, तर मुलींसाठी ब्युटी पार्लर, शिवणकाम, फूड म्हणजे फूड प्रोसेसिंग अँड मॅनेजमेंट याच्या संदर्भातले असे विविध कोर्सेस असतात. मग ते विविध कोर्सेससाठी ॲडमिशन घेतलेलं उमेदवारांना एक वर्षासाठी किंवा दोन वर्षासाठी असे कोर्सेस असतात. मग ते गव्हर्मेंट I T आयमधून कंप्लीट केले तर निशुल्क त्यांना तिथं शिक्षण दिलं जातं आणि त्याच्यामध्ये नंतर त्यांना येणाऱ्या काळामध्ये ज्या मोठमोठ्या कंपन्या असतात ते त्यांना हायर करतात आणि तिथे त्यांना जॉब वगैरे ऑफर मिळतात. मग त्याच्या संदर्भातली आजची ही माहिती घेऊन आलेली आहे. तर बघू शकता याच्यासाठी जी जाहिरात आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे, म्हणजे अर्ज करायला सुरुवात झालेली आहे तीन जून दोन हजार चोवीसपासून. प्रवेश संकेतस्थळावर डाउनलोड सेक्शनमध्ये पी डी एफ स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर राज्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या सर्व उमेदवारांना प्रवेश प्रक्रियेबाबत मार्गदर्शन करण्यासाठी प्रत्येक शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये दिनांक तीन जून दोन हजार चोवीसपासून रोजी दहा ते अकरा या वेळेत निशुल्क मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आले आहे. सदर योजनेचा सर्व उमेदवारांनी लाभ घ्यायचा आहे. प्रवेश पद्धती, नियमावली, प्रवेश संकेतस्थळाबाबत तांत्रिक व तत्संगीच्या शंका असल्यास नजीकच्या शासकीय वा खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था संपर्क साधायचा आहे अथवा संबंधित प्रादेशिक कार्यालयाच्या मदत कक्षात प्रवेश संकेतस्थळावर देण्यात आलेल्या दूरध्वनी क्रमांकावर सकाळी दहा ते संध्याकाळी म्हणजे सायंकाळी सहा वाजेपर्यंत संपर्क साधायचा आहे. अर्ज करण्याची पद्धत जी आहे तर ते याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप देण्यात आलेलं आहे. तर जे इच्छुक उमेदवार आहेत I T आयसाठी अर्ज करायला त्या सर्वांसाठी हे संपूर्ण इन्स्ट्रक्शन याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. अर्ज करायची जी परीक्षा शुल्क आहे ते राखीव प्रवर्गासाठी म्हणजे रिझर्व कॅटेगरीसाठी शंभर आहे आणि अराखीव कॅटेगरीसाठी एकशे पन्नास आहे.
महाराष्ट्र राज्याबाहेर उमेदवार असाल तर तीनशे रुपये परीक्षा शुल्क म्हणजे ॲडमिशन शुल्क आहे आणि अनिवासी भारतीय उमेदवार असेल तर पाचशे रुपये आहे. त्यामध्ये मग तुम्हाला फोटोकॉपी वगैरे ते संपूर्ण डिटेल, ते कशा प्रकारे तुम्हाला अप्लाय करायचं ते संपूर्ण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. I T आयमध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत ते अर्ज करू शकतात. मग अर्ज करायला तुम्हाला काय आहे, तर स्टार्टिंग कशी, प्रोसेस कशी असणार आहे? ऑनलाईन अर्ज करायला तुम्हाला तीन जून दोन हजार चोवीस ते तीस जून दोन हजार चोवीसपर्यंत करायचे आहेत. त्यानंतर प्रवेश अर्ज निश्चित करण्यासाठी पाच जून दोन हजार चोवीस ते एक जुलै दोन हजार चोवीसपर्यंत असणार आहे. पहिल्या प्रवेश फेरीसाठी व्यवसाय व शिक्ष संस्थांनी हा विकल्प व प्राधान्य सादर करण्यासाठी देण्यात आलेलं आहे. तर दोन पाच जून दोन हजार चोवीस ते दोन जुलै दोन हजार चोवीस असणार आहे. प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल चार जुलै दोन हजार चोवीसला. त्यानंतर गुणवत्ता यादीबाबत हरकती नोंदवणे व प्रवेश अर्जातील माहिती बदल करण्यासंदर्भात चार जुलै दोन हजार चोवीस ते पाच जुलै दोन हजार चोवीस असा कालावधी असणार आहे. अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यासाठी तुम्हाला सात जुलै दोन हजार चोवीसचा कालावधी असेल. पहिली प्रवेश फेरी जी आहे ती चौदा जुलै दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत. त्यानंतर तुम्हाला संपूर्ण डिटेल देण्यात आलेले, त्याच्यामध्ये मग काय कशा कशा इन्स्ट्रक्शन वगैरे संपूर्ण देण्यात आले. पहिले फेरीनंतर दुसरी फेरी लागेल. त्यानंतर दुसऱ्या फेरी लागणार आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस ते एकोणीस जुलै दोन हजार चोवीस. त्याच्यामध्ये ॲडमिशन करायची डेट देण्यात आली आहे. त्यानंतर तिसरी फेरी लागेल. हे संपूर्ण डिटेल जे आहे हे पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम चॅनलला चार फेऱ्या होत्या. त्याच्यानंतर नव्यानं ऑनलाईन प्रवेश अर्ज प्र करणे, प्रवेश अर्ज निश्चित करण्याबाबतचं अपडेट देण्यात आले. संस्थास्तरीय समुपदेशन फेरी जी आहे तर ती असेल आणि नंतर फायनल ॲडमिशन सुरू होऊन ऑगस्ट तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून हे संपूर्ण डिटेल जे आहे तर ते देण्यात आलेले. महत्त्वाच्या सूचना पण याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. ते इच्छुक उमेदवार जे आहेत त्या सर्वांसाठी हे खूप महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. I T I जे आहे महाराष्ट्र शासनाचं जे कौशल्य औद्योगिक औद्योगिक विभागामध्ये जे भरती प्रक्रिया म्हणजे इच्छुक उमेदवार शिक्षण घेण्यासाठी तर त्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. तर इच्छुक उमेदवारांनी तर नक्की अर्ज करा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व याच्या संदर्भातली दुसरी कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळीपर्यंत शेअर करा, म्हणजे दहावी पास, बारावी पास सर्व मित्रमंडळी तुमची याच्यामध्ये ॲडमिशन घेऊ शकतात. धन्यवाद.